Welcome back. Chaitanya, आधी पण सांगितलंय, असं तोंड उघडून नको खात जाऊ व्हिडिओमध्ये.
का?
10 सबस्क्रायबर मायनस होतील. हो, आज आहे सॅटर्डे आणि उद्या आहे गुढीपाडवा. सो आज आम्ही जाणार आहोत बँगलोरमध्ये गुढीपाडव्याचं सामान शोधायला. आम्ही खूप
मी एवढा काळा का दिसतो पहिले? कंटिन्यू.
तोंड पूस जरा, लहान मुलासारखं खातात. सो आम्ही थोडं रिसर्च केलं की इथं काय भेटतं. मेन तर आम्हाला काठी हवं आहे, तांब्या काठी हवी आहे, तांब्या हवा आहे.
काठी.
तर आम्हाला फॉर शुअर माहिती होतं की साखरेच्या गाठी तर काय भेटणार नाही. त्यामुळे मग ॲमेझॉनवरनं आम्ही ते आधीच ऑर्डर करून, सॉरी, ॲमेझॉनवरनं आम्ही ते आधीच ऑर्डर करून ठेवून दिलं. आता आम्ही जाणार आहोत. तुला ब्रेकफास्ट करायचा आहे का?
येस, करू जरा.
सो आता आम्ही जाऊ, मस्तपैकी मसाला डोसा खाऊ. तिथं मोस्टली गर्दी असेल तर मला माहीत नाही कॅमेरा काढता येईल का नाही. काढता आला तर थोडंसं मी तिथे घेऊ बेट. तिथनं मग आम्ही पूजेचं सामान घेणार आणि मग पूजेचं सामान घेऊन झाल्यावरती उद्याचा जो खाण्याचा बेत आहे
तो आजच थोडंसं करून ठेवणार आहे.
त्याचं प्रिपरेशन, म्हणजे पुरणपोळी करायचं ठरलंय, तर त्याचं प्रिपरेशन वगैरे. पण अगेन त्याचं पण ते चना डाळ हवी आहे, मग स्वीट जे आम्हाला करायचं आहे, आता ते सगळंच मी या व्हिडिओमध्ये रिव्हील नाही करणार. त्यासाठी गुढीपाडव्याचा आमचा एक स्पेशल येईल व्हिडिओ, त्याच्यामध्ये टाकेल. सो मग आधी ग्रोसरी शॉप, सॉरी, आधी पूजेचं सामान, मग ग्रोसरी शॉपिंग. आणि असं म्हणतात की गुढीपाडव्याला बायकोला गिफ्ट द्यायला पाहिजे. आता
देणार ना तुला गिफ्ट्स मी.
काय माहिती. आणि हा आमचा पहिला पाडवा आहे आणि आम्ही घरच्यांपासून लांब आहोत, तर त्यामुळे मला थोडा आता ते हिट होत आहे इमोशनली.
लांब आहे हा.
बट ठीक आहे, आता काय करावं लागतं. आहेत काही कंडिशन्स, त्याच्यामुळे नाही जाता येत पुण्याला किंवा राहावं लागतं इथे. बट I know equally आमच्या घरचे आम्हाला मिस करणार आहे, because हा आमचा पहिला पाडवा आहे आणि थोडा मोठा सण आहे. ऑल्सो गुढीपाडवा आपला न्यू इयर आहे, त्याच्यामुळे आम्ही एक रिझॉल्युशन, तू सांग आता हे
न्यू इयर आहे, करेक्ट. मी काय सांगू तुला?
आपलं न्यू इयर्स रिझॉल्युशन, कारण आपलं तर न्यू इयर उद्यापासून चालू होणार, मग आपलं न्यू इयर रिझॉल्युशन तर मंडेपासून चालू व्हायला पाहिजे.
न्यू इयर. अच्छा, पण आपण काय करतोय माहिती आहे का? प्रत्येक आठवड्याला. सो आपण काय ठरवलं आहे, कोडाईकनाल नंतर आपण सिरियस होऊ जिमसाठी. मग कोडाईकनालवरनं आल्यानंतर म्हटलं जाऊ दे, हा वीक रेस्ट, त्याच्यानंतर <laughs> करू सिरियस जिम. पण आता मी तर घेणारच आहे फॉर शुअर की आपलं नवीन वर्ष आहे ना मराठी लोकांचं. सो नवीन वर्षाचा नवीन resolution, I start going to the gym because आता जरा म्हशीसारखा म्हशी म्हशी ठ <laughs> जरा नवीन वर आत्ताच उठलोय ना बच्ची मी, फालतू गिरी करू नको.
असं का बोलतोस रे? नीट स्पष्ट बोल, स्पष्ट. असं का बोलतो? Shut up.
चल तू मला.
सो आपण एक काम करू, आपण काय करू, या गुढीपाडव्याला शूट करू आपण जे जाडे झालेलो आहोत, आणि यूट्यूब तर आम्ही आता कंटिन्यू ठेवणार आहे.
हां
मग नेक्स्ट गुढीपाडव्याला जेव्हा आपण व्लॉग टाकू तेव्हा मग आपल्याला हे लोकच ट्रोल करतील की अरे तुम्ही मागच्या गुढीपाडव्याला बोलला होता जिमला जाणार, गेला नाही तुम्ही. So now that this is a commitment जे आपण इंटरनेटवर टाकतोय, so we have to abide so that next गुढीपाडव्याला कोणी येऊन आपली खिल्ली नाही उडवणार, खिल्ली नाही उडवणार.
हां, ओके Okay okay, cool.
okay,
जिमला तर जाणार आहे मी. मी तर जाणार आहे. तू जाणार आहे?
Obviously.
ठीक आहे.
So fine, see you during shopping.
या, काय बोलत होती बच्ची तू आता सांग.
खायचं सामान झालं ना, चना डाळ, मैदा, cardamom, nutmeg powder, Milkmaid, milk bread घेऊ. आणि गुढीसाठी काठी लागेल, तांब्या लागेल, आंबा आणि लिंबाचा पाला, तोरण.
करेक्ट.
तोरण उद्या सकाळीच मागू शकतो फ्रेश, पण गाडी आहे उद्या इथं, तर इकडचे लोक पण ऑर्डर करणार फास्ट फास्ट.
नको नको, नाही तोर नको, आज संध्याकाळी मागवायचं तोरण आणि ते फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं.
रात्री मागवायचं तोरण, आणायचं नाही.
हां, नाही नाही नाही, मागवायचं.
ठीक आहे, पण बघा जर नाही भेटलं तर मग आपल्याला बाहेर जाऊन पटकन घेऊन यावं लागेल.
चालेल, ठीक आहे.
सारी गुढीसाठी दोरी आपल्याकडे नायलॉनची, त्याने बांधल्या जाईल.
ओके. हां, जाईल जाईल, बांधला जाईल.
सुटत नाही आहे.
नाही, जरी नाही बांध, म्हणजे जर वाटलं ना असं तर सुतळी बघू, जर काय सुतळी भेटली तर सुतळी आणू.
सुतळी लिहून ठेवते मी. सुतळी, साखरेची गाठी आहेत. रांगोळी काढायची मला बाहेर, पण इकडचं मला माहित नाही कसं आहे सीन.
मी तुला आत्ताच एक रांगोळीची रील पाठवली.
पण कलर्स वगैरे नाही. मग आणि हळदी कुंकू लागेल, हळदी कुंकू, दिवा, वाती नाही आपल्याकडं, तेल आहे आपल्याकडं. रांगोळीवरती असं हळद कुंकू टाकलं तरी चालतं, because आता मला माहित नाही. इथे भेटते रांगोळी, बट मग ती पडून राहणार घरात, फक्त सणसूदला नेणार. तर व्हाईट कलरची छोटीशी रांगोळी आणून बनवून ठेवून देतो.
ओके.
अजून
म्हणून काय नाही, बस झालं.
गुढीला अजून काय लागतं?
गुढीला अजून मी लागतो बांधायला गुढी.
ते चंदन बिंदन लागत नाही ना काय?
नाही नाही, एवढं नाही बच्ची.
हळद कुंकच लावतात त्याला ना.
हळद कुंकच लावतात फक्त. हां, बरोबर.
झाली, चला जाऊ मग. निंबानी ह्याचा पाला भेटणं थोडं अवघड आहे. चला, तुला ब्रेकफास्ट करायचा ना?
ओके.
मला बोलायचंच नाही तुझ्यासोबत, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत आज.
अच्छा, तुला मी बोलायला कॅमेरा ऑन केलाय. का नाही बोलायला?
एक तास टाइमपास केलाय मी, 11ची उठून बसली, 1:30 झालेत.
आणि तू सकाळी ते जिबली का जुबली करत होती, त्याचं काय?
तेव्हा तू काय करत होता? तू काय करत होतास?
तेव्हा मी काय, मी आराम करत होतो.
तू झोपलेला होतास.
काय बोलशील खरे काय? ओके.
जा, एकटाच जा चालत तिकडं. रस्ता पण क्रॉस करायला नाही होते यार आम्हाला, खूप ट्रॅफिक आहे, खूप ट्रॅफिक आहे.
लाईफ is all.
दुपारचे 1:30 झालेत तरी एवढं ट्रॅफिक आहे यार.
आपलं पूर्ण बरं आहे ना बच्चे, 1 ते 4 सगळे झोपलेले असतात.
आणि 1 ते 4 पुण्यामध्ये कसे सगळे झोपलेले असतात. तिथं बघा, तिथं काय आम्हाला रस्ता क्रॉस करायला पण हे नाही.
आणि इथं बघा. अगं बाई, ये निकालो क्या स्टिकर इसका? निकालो का ये? निकाल दो ना ये जरा.
हेल्प करतो, हेल्प करतो.
हाँ
तर आम्हाला काय गुढीची अशी स्टिक नाही भेटली, पण आम्हाला हे असं एक वुडन स्टिक भेटली आहे, जे ते दुसऱ्या गोष्टीसाठी वापरतात. हां, लाकडीचीच आहे.
लाकडाचीच आहे, लाकडाचीच पाहिजे होती आपल्याला.
हां, सो आता आम्ही हे स्टिकर काढू आणि मग आता आपलं हे ठेवून मग ऐश्वर्या मार्ट वगैरेला जावं लागेल.
का?
काठी घेऊन कुठं फिरायचं?
बरं, ठीक आहे.
आणि तसं पण कलश वगैरे ऑनलाईन. सो आम्ही इथं कलश विचारलं तर ते म्हणले 160 रुपयाला, पण ऑनलाईन गोष्टी तुम्हाला 130, 140ला भेटतात, ते पण घरी बसल्या बसल्या.
मग लोक का बाहेर निघतील? मला तेच तेच मला हे प्रॉब्लेम आहे.
आणि ते बार्गेन करायला पण रेडी नसतात की भाई 10-20 रुपये कमी करा, नाहीच. मग आम्ही विचार केला की जाऊ दे, जे हळद कुंकू वगैरे सगळं ते आम्ही आता ऑनलाईनच ऑर्डर करू. झेप्टोवरती आम्हाला स्वस्तही भेटतंय आणि घरपोचही भेटतंय. त्याच्यामुळे आता आम्ही ही स्टिक घेणार ग्रोसरी शॉपिंग म्हणजे जे पुरणपोळीचं वगैरे लागेल ते सगळं घेणार, नाश्ता करणार आणि घरी जाऊन बाकीच्या गोष्टी ऑर्डर करणार.
जाऊ दे, हे घरी जाऊनच काढू, कशाला रिस्क रिस्क नाही म्हणत आहे, पण आता कळलं तर आहे आपल्या आतमध्ये लाकूड आहे.
वुडन आहे, चालेल, पैसे पे करो.
हा ठीक आहे, चला.
ओ शेट.
ओ शिट, सॉरी.
<laughs> जे लोक महाराष्ट्र स्टेटच्या बाहेर राहतात किंवा जिथं मराठी बोलणारी लोक नसतात तिथं जाऊन जर तुम्ही काही विकत घेताय, आम्ही तरी इंडियामध्ये, त्यामुळे पूजेचं सामान तरी भेटतंय.
हां,
जे आउट ऑफ इंडिया राहतात, सल्यूट आहे आमचं तुम्हाला, कारण आम्हाला आता सुतळी हवी होती आणि आम्ही फिगर आउट करतोय सुतळी कसं बोलायचं, पण त्याला कळलं.
हे कितने? हां, 20 रुपये. पण बच्चे, हां 20 रुपये.
20 रुपये.
हां,
आंब्याचा आणि नीमचा पाला घ्यायचा आहे. तर रोडवर एक बाई बसते थँकफुली.
साडी घ्यायची आहे ना. आणि
हा साडी तर घेऊच नाही हो.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
ॲज ऑलवेज इथं पण हा लेट करतो. अपडेट is की आम्हाला दिवा भेटला हळदी कुंकूचा, तर आम्ही ताट बीट नाही घेतलं कारण माहीत नाही आम्ही आता इथे किती वेळ असणार आहे बँगलोरमध्ये.
करेक्ट. मी असं वाटतं बच्चे स्कीइंगला चाललो हे घेऊन, असे दोन काटा असला तर स्कीइंग आहे.
मागचं सगळं पाडलंच ना मी, त्याचे पैसे नाही देणार.
ओके ठीक आहे,
सो सगळं झालेलं आहे आमचं. हळदी कुंकाचं ताट बीट आम्ही जास्त घेतलेलं नाही कारण आता माहीत नाही आम्ही बँगलोरमध्ये किती वेळ असणार आहोत, तर टेम्पररी घेतले हळदी कुंकू. रांगोळी घरी जाऊन मागवेल आणि कलश आम्हाला सगळीकडे एक्सपेन्सिव्हच भेटतोय, पण ऑनलाईन स्वस्त आहे, त्यामुळे ऑनलाईन.
ऑनलाईन स्वस्त आहे.
आणि अगेन एक छान ब्लाऊज पीस वगैरे घेतलेला आहे.
या
सो सगळं झालंय आता, फक्त जेवणाचं सामानाचं राहिले आणि कळश वगैरे.
हे लावले, हे राहिले ना, काय म्हणतात त्याला, आंब्याचा पाला आणि लिंबाचा पाला.
काय आंब्याचा आणि नीमचा पाला, ठीक आहे, तो तर रस्त्यावरच भेटेल.
नीम नको म्हणू, आंब्याचा पाला, लिंबाचा.
ओके, लिंबाचा. सो आता आम्ही काय केलं, तोरण घेतलं, हार घेतला, आत्ताच घेतला कारण उद्या इथं ह्यांचा सण पण आहे उगाडी, तर त्याच्यामुळे फुलं वगैरे विकल्या जाणार.
हां बरोबर,
झेप्टोवरती ऑलरेडी सोल्ड आउट दिसतंय, त्याच्यामुळे आम्ही आत्ताच घेतलं. आणि अशी तर रोडवरती बसलेत फुलं बिलं विकायला. मस्त पेपरमध्ये गुंडाळू, ओल्या पेपरमध्ये, आणि ठेवून देऊ फ्रीजमध्ये, म्हणजे फ्रेश राहील. आणि आमची कॉटीचा पण सण आहे ना उद्या, म्हणून आम्हाला भेटलं तर हे तोरणं बिरणं, जर नसतं तर मग थोडं आम्हाला अवघड पडलं असतं तोरण शोधणं, हे शोधणं.
अवघड पडला असता. बरोबर बरोबर, करेक्ट.
म्हणजे खूप असे शिळे फुलं भेटले. आता कसं सगळं फ्रेश स्टॉक आलाय. सो आता मी जातो घरात, फक्त कळश राहिला आता आणि रांगोळ्या, तर ते मी झेप्टोवरनं आता ऑर्डर करणार आहे. बाकी ऑल सेट. आता आम्ही चाललोय घरी, हे ठेवतो आणि मग आम्ही खायच्या, हा आधी खातो आम्ही काहीतरी आणि मग आम्ही खायचं सामान घेतो उद्याचं पुरणपोळी वगैरेचं.
जरा पेट पूजा करायची. इतके वाईट मुली आहे ना बच्चे तू, तुझे विचार इतके इतके वाईट विचार शी गाणे रेसिस्ट काय बच्चे तुम्हाला ते सांगणार रेसिझम.
वाईट तर मी आहेच, तू ब्लॅक आहेस. तुला हा अँगल आवडतो ना, घे.
गुढीपाडव्याला कॅमेरा तर चालू होऊ दे, गुढीपाडव्याला काय देणार आता मला बोल
गुढीपाडव्याला तूही मला गिफ्ट देणार आहे आणि मी तुला. सो आमचं, माझं आणि चैतन्याचं असं आहे, चल ना गाडी घेऊन जाऊ.
की हा जी
आम्ही एकामेकांना गिफ्ट न सांगता आधी द्यायचं ट्राय केलं, पण आम्हाला कधीच एकामेकांचं गिफ्ट दिलेलं आवडत नाही.
Not because आम्ही नोट नाही ठेवत, मला माहिती असतं त्याला काय हवं, त्याला माहिती मला काय हवं असतं, बट the quality जी मला हवी असेल त्याला हवी असेल ती आम्ही कधी मॅच नाही करू शकत.
हां,
त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की एकामेकांना सांगूनच गिफ्ट घ्यायचं, कारण
गिफ्ट घ्यायचं. आणि आम्ही दरवेळेस एकमेकांना असेच गिफ्ट देतो जे एकमेकांना लागतात आम्हाला.
हां, फालतूचं नाही काय असं.
फालतूचे पैसे आम्ही, हां, फालतूचे कधीच नाही करत. हां,
त्यामुळे मग आता ह्याला बॅडमिंटनचा खूप शौक लागला, तर ह्याला रॅकेट घ्यायचं. तर मग मी ह्याला म्हणले की तुला ते बर्थडेला हवंय का गुढीपाडव्याला हवंय? आणि त्याला कपडे पण कमी आहेत.
पण गुढीपाडव्याला सोनं द्यायचं, तू सोन्याचे रॅकेट दे ना मग मला.
बघ, एनर्जी नाही मला लागली भूक.
<laughs> ओके, सो गाईज, आम्ही चाललो जेवायला.
सो let's see.
तू काय बच्ची, तू काय मोटो जीपी रायडर आहे काय? <laughs> गाडी अशी गुडघा खाली करून टर्न मारायला होय ग? अयो, इथं जरा पोरं दुपारशी खेळत आहेत फुटबॉल. मला नाही वाटत पुण्याची पोरं आत्ता बाहेर निघत असतील बच्ची, लहान पोरं खेळायला. एवढं ऊन आहे पुण्यात बाबो.
आई बदडून ठेवत असेल घरात.
हा ना, जाऊ पण नका बाहेर म्हणून.
काय करायचं, तिथे गाडी लावायला जागा आहे का?
आहे आहे, गाडीला जागा आहे. Let's go.
So आता आम्ही खाल्लेलं आहोत मैसूर मसाला डोसा आणि ओपन बटर मसाला डोसा.
<laughs> डोसा, मैसूर डोसा खाल्लाय मी.
पण आम्ही शूट नाही केलं, सांगा बरं का? अरे माझी लिपस्टिक लागलेली आहे सगळी.
का?
आम्ही ह्याच्यासाठी शूट नाही केलं कारण आम्ही मी टाईममध्ये होतो एकामेकांना.
एकमेकांच्या भांडणाच्या मी टाईप मध्ये होतो आम्ही.
हां, थोडं थोडं वॉर ब्रेकआउट झाला होता, पण आता तो रिझॉल्व्ह झालाय आता. सो जे जेवायचं सामान आहे म्हणजे ग्रोसरीवालं, ते घराच्या समोरच आहे, तर तिथे काय आम्ही नंतर लास्टला पण जाऊ शकतो.
पण चैतन्य महाराजांची बॅट,
पण हां, चैतन्याला बॅट घ्यायला आता आम्ही चाललोय. बॅट नको म्हणू रे, प्रोफेशनल वार जरा, racket.
racket racket racket, okay racket.
बाबा गाडी, तर रॅकेट घ्यायला चाललोय आम्ही.
99 ज़्यादा ही हो रहा है क्योंकि ऑनलाइन हाँ
रहा है 1899 आपको 150-200 रुपया तो देना ही पड़ेगा सर उनके
सो सीन असं झालाय की तेच सीन होतोय बाई सगळीकडे की आम्हाला ऑनलाईन स्वस्त भेटतं आणि दुकानात
for the
899.
महाग.
experience of touching
but
At least
and feeling.
दुकानात authentic पण भेटेल, म्हणजे ब्रँडेडच भेटेल.
make it 1800. At least make it 1800. We'll take two.
online माहीत नाही आपल्याला Branded येतंय नाही येतंय, तर आम्ही तो डिसिजन घेतोय.
I gave you a best price because you are taking.
1800.
सो आम्ही ठरवलं की इथं नको घ्यायला, कारण दोघांना घ्यायची आता. म्हणजे मी नव्हते घेणार आधी, पण मी रॅकेटची क्वालिटी पाहिली, खूप भारी होती, खूप भारी होती. म्हणजे ॲक्च्युली छान वाटेल खेळायला. So we gonna go and look for other sports shops. Let's see.
हो, सो आत्ता आम्ही आलेलो आहोत बुक स्टोअरमध्ये because वैष्णवीला मी गिफ्ट देणार आहे बुक.
थांबते का?
बुक देणं ॲक्च्युली मला दुसरं काहीतरी द्यायचं होतं, पण कसं आहे आत्ता थोडंसं tight on budget, but book देणं पण एक चांगली गोष्ट असते असं मी कुठेतरी ऐकलं होतं. सो येस, let's आपण तिला एक बुक, एक नको तर जेवढा पाहिजे तेवढा बुक्स देऊ, कारण तिला वाचण्याचा खूप छंद आहे.
हो का?
हो ना छंद बॉय? हे इथं
थकली मी, मला खूप ऊन लागतंय.
हां ना. आज काय आहे ग्रहण? ग्रहण काय असतं तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा पूर्ण, because वैष्णवीला माहीत नाही ग्रहण काय असतं.
ए मला माहिती आहे ग्रहण.
तिने नाही सांगितलं मला गाडीवरती. जेव्हा मी तुला विचारलं तेव्हा तू मला का नाही सांगितलं असं मग?
अयो, पोट डायरेक्ट दुखायला लागलं का एवढं पाणी पिलं तर. म्हणून लोकं म्हणतात की उन्हात एवढं पाणी प्यायचं नसतं. ठीक आहे, आता मी काय करतो बच्ची, तुझ्यासाठी बुक शोधतो. आता हे बंद करून टाकू, जास्त खूप झालं हे रेकॉर्डिंग.
येस.
सो वैष्णवीला असं जरा फिक्शनल बुक वाचायचं होतं, पण गुढीपाडव्याच्या निमित्त मला असं झालेलं की बच्ची तुला काहीतरी नाही का मी रिलिजियस बुक देऊ किंवा काहीतरी. आणि मला सर्वात बेस्ट काय दिसलं, हां
सो श्रीमान योगीचं इंग्लिश ट्रान्सलेशन आहे, बट मी थोडं वाचून पाहिलं, it's good to go.
हां.
So
आणि आमचं कसं आहे माहिती आहे का, बाबू म्हणजे वैष्णवी बुक्स वाचते, मला वाचायची आवड नाही, पण ही बुक्स वाचते आणि मला ती सांगत असते. आणि ही बेस्ट बुक आहे ना, मग ती जर का ही वाचेल आणि मला सगळं सांगेल मग. सो कसं आहे, माझं विन विन सिच्युएशन झाली माझी जरा.
that is it. So ते माझं गुढीपाडव्याचं गिफ्ट.
येस, गुढीपाडव्याचं गिफ्ट.
नुसतं फिरतोय आम्ही, नुसतं उन्हा तानाचं बोंबलं तर फिरतोय आम्ही. आता आम्ही माहिती कुठं चाललोय?
या साईडला यायचं का या साईडला?
तिथं. आता आम्ही रॅकेट घेतोय, शोधतोय.
अभी करेंगे ना, 6:30 तक मिल जाएगा ना. जरा बैठ जाते है थोड़ा इधर ही, वैताग आ गया हमको.
फायनली आम्हाला बॅट भेटली, स्ट्रिंग भेटली, दुकान भेटलं, पण आता आम्हाला 1.5 तास थांबायचं. करू काहीतरी 1.5 तास. माझा नवरा.
अर्ध अर्ध संपल्यानंतर बच्चे तुला आठवलं की हे शूट करायला पाहिजे. हां,
असं नाही, आम्ही जरा थकलोय, आम्हाला आलेला आहे कंटाळा, कारण आम्ही 1 वाजल्यापासनं, 1-1:30 वाजल्यापासनं बाहेर आहे.
कंटाळा तर नाही आलाय ना? हां, खूप जास्त.
तशी कामं आमची भरपूर झाली. गुढीपाडव्याचं सामान घेऊन झालं, बॅडमिंटन घेतलं, त्याचं गटिंग आता करायला टाकलंय.
करेक्ट.
सॉरी, सो त्याचं गटिंग करायला टाकलंय, तर तो म्हटलं 6:30 वाजतील, आता झालं त्यांनी 5:30. 1 तास करायचं काय भाई. आम्ही एका कॅफेमध्ये आलो, थोडं ज्यूस पिला. आता इथनं आम्ही जे मला चना डाळ वगैरे घ्यायचं उद्यासाठी, ते सगळं सामान घ्यायला एका मार्टमध्ये जाऊ इथनं. तोपर्यंत 6:30 होतीलच. आणि मग आम्ही बॅट कलेक्ट करू, घरी जाऊ, आराम करू. आणि 8 वाजताचं आमचं बुकिंग आहे.
आज बॅडमिंटन आहे. हां,
आता एवढ्या आम्ही महागड्या, महागड्या नाही म्हणजे ॲव्हरेज बॅट घेतल्यात आम्ही, मिड लेवल इंटरमिडिएट लेवलच्या बॅट घेतल्यात, कारण ॲडव्हान्स लेवलच्या घेऊन फायदा नाही ना, खेळताच येत नसेल तर.
इंटरमिडिएट लेवलच्या.
पण बेसिकच्या वर तर आता आम्ही गेलो थोडंफार. तर
येस,
आता एवढ्या बॅट घेऊन पण जर आम्ही हरलो,
एक्सपिरियन्स बच्चे, एक्सपिरियन्स मॅटर.
त्याला स्ट्रिंग्स महागड्यावाल्या घेतल्या थोड्या स्टँडर्ड, ते गटिंग करायला फुल आम्ही फुल रिसर्च केलं का किती टेन्शन पाहिजे, किती काय काय काय.
ॲज if नाही का ते रोज रोज खेळणारी पोरं असतात ना, तसं एकदम फुल शहाणपणा गेला.
पण नाही, आम्ही जेन्युनली या गेमला सिरियसली घेतोय as a exercise, as a fun, as a hobby. आणि ही एकच कॉमन हॉबी आमच्या दोघांमध्ये,
म्हणजे एकदम दोघांना आम्हाला हे करतं, एक्साइट करतं.
आम्हाला एक्स्ट्रीमली आवडतं. आणि आमचं प्री वर्कआउट पण आला आहे. So I think Chaitanya, it's high time की मंडेपासून आपण जिमला तर जायलाच पाहिजे because of that pre workout. Second thing, आज आपण तो प्री वर्कआउट पण यूज करू बॅडमिंटनसाठी. सो आपल्या अंगात एनर्जी येईल आणि बॅडमिंटनचे रॅकेट्स पण न्यू आहेत.
करेक्ट.
आज तो जीतना ही चाहिए, वो भी अच्छे रन से.
Okay, cool, bye.
आम्ही एवढे थर्ड क्लास आहे, फक्त एवढं तीन गोष्टी घ्यायला अख्खी ट्रॉली घेतली आणि चैतन्याने फक्त मैद्यासाठी अख्खी ट्रॉली घेतली. का? कारण तो मैदा लागतोय अंगाला आणि आम्ही एवढ्या मोठ्या लाईनीत थांबलोय.
ह्याचे पैसे द्यायची गरज नाही ना बच्चे, फ्रीमध्येच आहे ना ट्रॉली, मग तुला प्रॉब्लेम काय?
अरे पण एवढं मोठं घेऊन फिरतोय. एनी which ways, so पुरणपोळीचं अर्ध सामान आम्ही बघितलं इथं भेटत नाही, जसं की मला हवं आहे जायफळची पावडर, कार्डममची पावडर, ते त्यात भेटत नाही, तर ते मी झेप्टोच करेल.
हां,
And for now this is it. चैतन्याने एवढं उडवलं आत्ता गाडीवर, एवढं उडवलंय. त्याला मी म्हणलं 15 ते 20 मिनटं लागेल आपल्याला पोचायला, तर त्याने इतक्या जोरात गाडी पळवली की त्याने मला 10 मिनिटात घरी पोचवलंय.
वैताग आलाय बाबा, वैताग. पण बच्चे किती हे आलंय तुला कळतं काय?
सकाळपासून आम्ही बाहेर आहे.
सकाळपासून अवतार बघ आमच्या थोबाडाचा. आणि आता काय करायचंय, अर्धा तास आराम करून बॅडमिंटन खेळायला जायचंय.
बॅडमिंटन खेळायला जायचंय. तुला तरी ठीक आहे ना, तिथनं आल्यावर मला उद्या पुरणपोळीचं स्वयंपाकाची तयारी करायची.
मी पण तुला मदत करणार ना त्याच्यामध्ये, तू एकटी थोडी करणार आहेस.
करणार आहेस का तू मला? मला वाटलं तू लोळणार आहेस फक्त. ए फोन चावी दे ना डोर लॉक करायला. यो आमचा पठ्ठ्या. जा पठ्ठ्या, जा जा, मला बॅगचं तुझं दाखवू दे. ती मुलगी घाबरेल रे तुला. मग काय तू असं हे करतोयस तर. मला मदत पण नाही केली आहेस तू, इतका नालायक झाला आहेस तू.
अगं तू मला बोलली सगळं हे दे आणि तिथं जा बोलते.
चल चल
नक्की एक काहीतरी ठरव बाळाला आयुष्य.
चल. मी म्हटलं चावी त्याला रिटर्न आहे.
दिंदिया के ते बरसे
असं होणार.
प्री वर्कआउट केल्यावर जरा नशासारखं वाटायला लागतं, नशा.
नशा ये प्यार का नशा है. चला, so I think this is it for today. आता आम्ही जाणार आहोत, मस्त बॅडमिंटन खेळणार आहोत, देत दनादन देत दनादन देत दनादन. आणि उद्या आम्ही सेलिब्रेट करणार आहोत गुढीपाडवा.
गुढीपाडवा सगळं व्लॉग काढू आणि तुम्हाला नक्की ठेवू व्लॉग.
सो
फायनली पोचलो आहे आम्ही बॅडमिंटनला आणि that's it for today. आता मस्त बॅडमिंटन खेळू नवीन रॅकेट्समध्ये.
दाखव तुझं रॅकेट आणि माझं पिंकू कुठे आहे?
बाबा तुझं पिंक आहे, तुझं तुझं ते ठेवलंय.
जाऊ दे.
ठीक आहे, okay, bye.
Okay, bye.
Like, share and subscribe.
Subscribe हा, सबस्क्राईब.